आपल्या पाल्यासाठी अकॅडमी शोधताय? मग चिंता नको. अपेक्स अकॅडमी, आदर्श शैक्षणिक संकुल, कुंडल road, Vita. J E E, NEET, M H T C E T साठी कोटाचे तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक, निसर्गरम्य व सुरक्षित कॅम्पस, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेल व मेस, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम, स्वतंत्र अभ्यासिका. अकरावी बॅच दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस पासून सुरू झाली आहे. एक वेळ अवश्य भेट द्या आणि आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. अपेक्स अकॅडमी, VITA.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. ॲपेक्स academy Vita नेहमीच नाविन्यपूर्ण उपक्रमात पुढे असते. त्याचाच भाग म्हणून J E E, NEET, M H T C E T शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अकॅडमीत अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा करण्यात आलाय. यावेळी राष्ट्रीय योग गुरु डॉक्टर हेमंत पाटील उपस्थित होते. त्यांनी उत्तम आरोग्यासाठी योगाचं महत्त्व तसेच इयत्ता अकरावी बारावीचे वर्ष विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचं आहे. या काळात आपले आरोग्य जपणं खूप महत्त्वाचं आहे. आपण आजारी पडू नये यासाठी आपण योग्य तो सकस आहार, झोप घेतली पाहिजे. झोप कशी घ्यावी याबद्दल सुद्धा मार्गदर्शन केले. उत्तम आरोग्यासाठी योगा, मेडिटेशनचे महत्त्व पटवून सांगितले. या सर्व बाबी विद्यार्थ्यांनी आचरणात आणल्या तर तुमचे डॉक्टर, इंजिनियर होण्याचं स्वप्न नक्कीच पूर्ण होईल, असेही ते म्हणाले. तेव्हा आजपासूनच आपण दिलेल्या टिप्स पाळल्यानंतर नक्कीच तुम्ही आयुष्यात उज्ज्वल यश संपादित कराल, असे आवाहन त्यांनी केले. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक सुनील पाटील यांनी केले, तर आभार सौ पल्लवी पवार यांनी मानले. Laxman Patil, seven star news, Vita.